वाटते दहा गाड्या वळल्यात का काय?
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पंचेचाळीस सुटला.
हा, सात गाड्या जाहीर केल्या, आठ गाड्या पळतायत.
पंचेचाळीस मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पंचेचाळीस चा विजेता?
सलीम चाचा, जेवढ्या या ठिकाणी गाड्या पुकारले तेवढ्याच गाड्या सोडा. अतिशय सुंदर.
हा बघा, वळवा गाड्या वळवा.
द्या निकाल द्या.
वळवा गाड्या वळवा. सलीम भाऊ, चव्वेचाळीस का सेहेचाळीस?
सर.
सेहेचाळीस.
चव्वेचाळीस आहे का? सेहेचाळीस.
हा.
हा, सोडा.
वळा, सेहेचाळीस वळा एवढा.
मग सलीम चाचा, चव्वेचाळीस एकदम शेवटला सोडा.
गाडी क्रमांक पंचेचाळीस चा निकाल, पंचेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी.
गाडी क्रमांक पंचेचाळीस निकाल, तास क्रमांक.